उजनी धरण हे आज सकाळी 9 वाजता प्लसमध्ये आलेलं आहे. उजनीत सध्या लाखाहून अधिकची आवक येत आहे. पुढील 2 ते 3 तासात आवक 2 लाखाच्या घरात जाईल अशी माहिती धरण प्रशासनानं दिलेली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील आणि ही बातमी तुम्ही आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील नक्की शेअर करा. तर उन्हाळ्यात मायनस 60% पोहोचलेलं उजनी धरण कधी प्लसमध्ये येईल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. जुलै महिना संपत आला तरी मोठा आवक उजनीत येत नव्हती. अखेरीस शेवटच्या आठवड्यात घाटमाथा परिसरात पावसानं जोर धरला आणि लाखाहून अधिक क्युसेकनं आवक येण्यास सुरुवात झाली. यामुळं उजनी धरण झपाट्यानं भरू लागलं. सध्या उजनी धरणात दौंड इथून 1,88,221 क्युसेकनं आवक येत आहे. उजनी धरणात 63.73 TMC पाणी जमा झालंय, तर उजनी प्लसमध्ये आलंय. आज दुपारी आवक आणखी वाढणार आहे. दुपारी उजनीत येणारी 2 लाखांपर्यंत आवक होईल अशी माहिती धरण प्रशासनानं दिलेली आहे. या आवकमुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.